मंडळी, आम्ही राहुरीला आलेलो होतो दादूला घ्यायला. तर संदीप आगाव दादांनी या ठिकाणी गावरान कोंबड्यांचं पोल्ट्री फार्म जे आहे, प्युअर गावरान कुक्कुटपालन त्यांनी चालू केलेलं आहे. तर पाठीमाग त्यांच्या ह्या फार्मचं ओपनिंग होतं, तर त्यांनी आम्हाला उद्घाटनाला बोलवलं होतं, पण भाजीच्या कामामुळं आम्हाला काही येणं झालं नाही. तर दादांनी म्हणजे खूप रिक्वेस्ट केलेली होती की ताई या म्हणून. तर आज दादूला घ्यायला आलो होतो, म्हटलं चला थोडासा वेळ आहे तर दादांच्या फार्मला भेट देऊ. तर इथं तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम प्युअर गावरान कोंबड्यांचा हा फार्म आहे. बघा अशा कशा कोंबड्या फिरताय, आवाज दिल्यावर लगेच आल्या. तर हे आहेत संदीप दादा. संदीप दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या मंडळींना आपला परिचय द्या एकदा.
तर मित्रांनो, मी संदीप आगाव, आपण प्युअर गावरानवरती काम करतोय. आज ताई आपल्याकडे आलते, आपण त्यांना बोलवलं होतं उद्घाटनाला, पण त्यांना काही येणं शक्य नाही झालं. पण आज वेळात वेळ काढून आले आणि त्याच्याबद्दल धन्यवाद. कसं ओके.
हे पहा इकडं त्यांचा हा पूर्ण फार्म आहे. त्यांनी सगळी इतकी मस्त व्यवस्था केलेली आहे.
त्यांनी कोंबड्या बोलवल्या आणि लगेच आल्या होत्या इकडं.
लगेच आल्या, ते गेले परत तिकडं, त्यांना काहीतरी दिसतंय तिकडं.
परत घ्या रे, बोलवा बरं, तुमचं ऐका ते त्या.
आ आ आ गावरान कोंबड्या आहे मग त्या. हे बघा या बाजूला पूर्ण कोंबड्यांना बसायला सोय, इकडं पिल्ल आहेत बारीक, मी तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवते. आणि त्या बाजूला मोठ्या कोंबड्यांची बसायची सोय ती तुम्हाला एकदा दाखवते मी. आतमध्ये इतकी मस्त सोय केलेली आहे ना, म्हणजे कोंबड्यांना, गावरान कोंबड्यांना कसं झाडावरती इकडं तिकडं बसायची सवय असते, तर त्यांनी आतमध्ये फार्ममध्ये पण तशी सिस्टम केलेली आहे. बा इथून एंट्री आहे. हे बघा वरती बांबूचं सगळं स्ट्रक्चर त्यांनी तयार केलेलं आहे, जेणेकरून कोंबड्या ज्या आहेत गावरान कोंबड्या सहसा तुम्हाला माहिती असेल की वरती बसतात. हे पहा त्यांना बसायला सगळं बांबूचं स्ट्रक्चर केलेलं आहे त्यांनी. इकडं काही कोंबड्या आहेत आणि इकडं बाहेर पण खाण्यापिण्याची सोय, त्यांना सावली म्हणून छोटंसं मस्त कोपीसारखं ताडपत्रीचं केलं वाटतं दादा, हे ना ताडपत्रीचं आहे ना.
हा? हो, ताडपत्रीचं आहे.
हे बघा एकदम मस्त आहे.
हे ताडपत्रीचं आहे. याच्यामध्ये पक्षी नाही का आपले, जर समजा ऊन असेल तर त्या टायमाला, पाऊस असेल तर त्या टायमाला याच्यामध्ये बसावं.
हा बसतात.
आणि झाडं तर भरपूर आहे लावलेले आणि ह्या साईडला पण लावलेले.
झाडं पण हे बघा प्रत्येक ठिकाणी झाडं लावलेले आहे आणि झाडांना ड्रिप केलेले आहे. तर एकदम मस्त अशी व्यवस्था केलेली आहे. इकडे छोटे पिल्ले मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. आतमध्ये गेल्यानंतर पिल्लं कसे बारीक आहेत ना, तर ते जरा घाबरतेत. हे पहा इथून दाखवते मी तुम्हाला, दिसतात की नाही कमेंट करून नक्की सांगा बरं का. हे पहा तर दादांकडे एक दिवसापासून तर महिन्याचे दीड महिन्याचे तुम्हाला पाहिजे तसे पिल्लं अवेलेबल करून देता ना तुम्ही.
हो, तुम्हाला एक दिवसाचा पक्षी पाहिजे असेल, एक महिन्याचा पक्षी, 15 दिवसाचा पक्षी किंवा मोठाला जरी पक्षी पाहिजे असेल तर ते बी देतो आपण आणि नंतर वापस पण घेतो. जर समजा एक दिवसाचा पक्षी दिला तर तो जर 6 महिन्यात झाला, त्याचं वजन वगैरे व्यवस्थित झालं तर आपण हा किलोवरती टेन्शन नाही.
वजनावरती तुम्ही रिटर्न पण घेता, म्हणजे विकायचं कुठे याचं आम्हाला टेन्शनच नाही.
आपण असं सेटअप केला की गावरान पक्षी तुम्हाला घेता पण आला पाहिजे, विकता पण आला पाहिजे आणि तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करून बिझनेस पण करता आला पाहिजे. याच्यावर काम चालू आहे आपलं.
हा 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 अंडे वगैरे पण विकायची सुविधा.
हो, तुम्ही जर अंडे जरी घेतले तरी अंडे पण आपण म्हणजे देतो पण. आणि अंडे जर तुम्हाला वैयक्तिक तुम्ही फार्ममध्ये तयार केला पक्षी आणि अंडे जर दिले पक्ष्यांनी तर आपण ते रिटर्न पण घेतो आणि चांगल्या रेटमध्ये घेतो, जेणेकरून शेतकऱ्याला परवडेल त्या हिशोबाने घेतोय आणि फायदा होईल या उद्देशाने चालू आहे सगळं.
तर दादांचा हा जो इकडे काय आहे
इकडे आजोला आहे की आजोल्यासाठी तयारी चालू आहे.
हा का,
तर अशा पद्धतीने आपण थोडंसं आजोल्याचं केलंय.
हा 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 आजोला कोंबड्यांसाठी आपण जे आजोला खाद्य म्हणतो हे पहा,
आता हे आजोल्याचं ठेवलंय. हा, हे खाद्य तयार चालू आहे झालं. आता हे आपल्याला याच्यामध्ये सोडायचे असं नियोजन चालू.
म्हणजे एवढ्या याच्यापासून हे पूर्ण भरणार का?
हा, हे पूर्ण भरणार. आता हे पक्षी याच्यात आले, पण हे भरायसाठी हे पूर्ण काम चालू आहे, जेणेकरून पक्षी खाद्याचा खर्च कमी होईल. आणि हायड्रोपोनिक आहे, आजोला आहे, शेणखत आहे, नंतर हा वेस्टेज वगैरे सगळं जास्त, हा कमी खर्चावाला.
म्हणजे कमी खर्चामध्ये पक्षीपालन आपल्याला करायचंय. मंडळी, ह्या फार्ममध्ये सध्या लहान मोठ्या धरून सगळ्या अशा 1800 ते 2000 पक्षी या ठिकाणी आहेत. तर एक दिवसाच्या पक्षापासून तर मोठे पण पक्षी आपण इथं बघितलेत. तर एकदम मस्त नियोजन केलेलं आहे, कमी खर्चामध्ये नियोजन आहे. आणि महत्वाचं म्हणजे यांच्याकडूनच पक्षी घ्यायचे आहेत, ते मोठे करायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला ते विकायचे कुठं हा प्रश्न नको म्हणून तेच परत ते विकत पण घेतात, अंडे पण विकत घेतात. तर खरंच खूप मस्त आहे. परत एखाद्या दिवशी येऊ, निवांत भेट घेऊ आणि बाकीची सगळी माहिती आपण कलेक्ट करण्याचा प्रयत्न करू. तर चला मंडळी, आता आम्हाला निघायचंय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. दादांनी हा जो प्युअर गावरानचं कुक्कुटपालनचं नियोजन केलेलं आहे, तर हे फार्म तुम्हाला कसं वाटलं मला ते देखील सांगा. मंडळी, आम्ही संदीप दादांच्या फार्मवर आलेलो होतो. आता हा दुसरा फार्म आहे बरं का. इथं सगळ्या बॉयलर कोंबड्या आहेत. हे बघा. संदीप दादा, याच्यामध्ये किती पक्षी आहे?
त्याच्यामध्ये 5000 पक्षी बॉयलरचे.
5000 पक्षी आहेत. मला यांची सिस्टम लय भारी आवडली बरं का मंडळी. हे बघा, फार्मच्या दोन्ही पण बाजूला आपण जी चेरी म्हणतो, गोल चेरी, तर तिचे उंच उंच झाड आहेत. तर याचा सगळ्यात भारी इफेक्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना अजिबात गरमी होत नसेल, बरोबर ना?
हा, ऊन एकदम गारवा राहतो, ज्याने पक्षी ग्रीप पकडतो.
आणि ह्या झाडांचा पावसाळ्यात काय फायदा होतो बरं?
इकडून जो पाऊस येणार तो आतमध्ये नाही जात, तिकडून येणारा जात नाही आणि सावली पण राहते. आणि हिवाळा पावसाळ्यात कसं होतं की ऊब तयार होती, म्हणजे गरम व्हायला चालू होतं, त्याचा पण फायदा होतो की मर नाही होत आतमध्ये, नाही तर हीट स्ट्रोक बसू शकतो हिने.
नाही दादा, गरमच नाही इथं.
असं गरमच नाही, गारवा होतो.
आता हा जो फार्म आहे याला तुम्हाला खर्च किती आला बांधायला
हे जवळजवळ एक 12 ते 15 लाखापर्यंत एवढा खर्च स्ट्रक्चरला गेला पूर्ण.
पूर्ण स्ट्रक्चरला?
हा, आणि कंपनीसोबत जॉईन केल्यामुळे बाकीचा काही खर्च नसतो याला, असं आहे.
आता पक्षी चालू करून किती वर्ष झाले तुम्हाला?
आज जवळजवळ याला 12-13 वर्षापासून आपण करतोय फार्म याच्यामध्ये.
अरे बापरे, चांगला तगडा अनुभव आहे तुम्हाला. म्हणजे मला इथं आल्यानंतर ही सिस्टम लय भारी आवडली. वरती पत्रे जे आहेत तर ते त्यांनी सिमेंटचे पत्रे वापरलेले आहेत. आणि झाडांचं अंतर तुम्ही बघू शकता, माझ्या अंदाजे एक 10 फुटावरती त्यांनी एक चेरीचं झाड लावलेलं आहे.
प्रत्येक 10 फुटावरती, जेणेकरून ते सावली आणि फांदे एकमेकात गुंतून राहतात नाही का.
फांद्या एकमेकात गुंतल्यामुळं काय होतं, पावसाचा पण डायरेक्ट अटॅक इकडं पक्ष्यांवर होत नाही. आणि बाजूला पण तुम्ही बघू शकता एकदम कमी खर्चामध्ये डायरेक्ट दोरीने कागद ओढून घ्यायचंय. यांना खाद्याची काय सोय आहे?
खाद्य कंपनीचं असतं, जे काय आपण ज्या कंपनीला करार करू ना त्याबद्दल आपण ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं दुसऱ्या, असं बरंच माहिती नाही का, म्हणजे लय बारीक बारीक गोष्टी आहेत याच्यामध्ये.
हा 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 ना,
मग प्रॉफिट असतो, लॉस असतो, फक्त करण्यावर डिपेंड करतं आपलं कसं करणार, कष्ट केले
कष्ट केले पाहिजे, कष्ट महत्वाचे. तुम्ही कुठलाही काम करा मंडळी, कुठलाही व्यवसाय चालू करा, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मेन म्हणजे कष्ट आहे.
कोणताही व्यवसाय करा.
कष्टाशिवाय पर्याय नाही.
हा,
कष्टाला म्हणजे पर्यायच नाहीये. तुम्हाला जर बेनिफिट पाहिजे असेल, तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल, कुठलाही व्यवसाय करायचा असेल, तर त्याच्यामध्ये कष्ट फार महत्वाचे आहेत.
तर खरंच संदीप दादांनी इतकं मस्त नियोजन केलेलं आहे. तिकडचा आपण पाठीमागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर याच्या आधी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्ये सगळं गावरान कुक्कुटपालन आहे आणि इकडे सगळं बॉयलरचं कुक्कुटपालन आहे. दोन्ही पण फार्म त्यांनी वेगळे वेगळे ठेवलेले आहे. तिथं आल्यानंतर खरंच मस्त वाटलं, अजिबात असं गरम बिरम होत नाहीये झाडांमुळं आणि नियोजन एकदम मस्त आहे. तर हा तुम्हाला बॉयलरचा त्यांचा कुक्कुटपालनचा जो फार्म आहे तो कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर संदीप दादांचा नंबर पाहिजे असेल तर तो नंबर जो आहे तो तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये मी जी लिंक कमेंट त्यांनी केलेली तर ती पिन केलेली आहे, तर त्या ठिकाणाहून तुम्हाला संदीप दादांचा नंबर जो आहे तो मिळून जाईल.